मध्ये आपण बघू शकता, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो, तुम्हाला थंबनेल दिसत आहे, दर वर्षाला पन्नास लाख नोकरी, पंतप्रधानांच्या सर्व कॅबिनेटच्या मंत्र्यांना सूचना. तर सर्वाधिक बघू शकता रेल्वे, संरक्षण, पोस्ट खात्यात सर्वाधिक संधी. तर मित्रांनो, ही आताच्या सर्वात मोठी अपडेट आहे आणि नवीन अपडेट आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सर्व महिला व पुरुष उमेदवारांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो बघा, कारण तिसऱ्या लोकसभेमध्ये भाजपाला बघू शकता तुम्ही की दोनशे चाळीस सीटांवर त्यांना अपयश आल्यामुळे चारशे पारचा आकडा त्यांचा भरपूर, त्यामुळे त्यांनी आता सर्व कॅबिनेट मंत्र्यांना बैठक सूचना दिलेल्या आहेत. तर काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत सविस्तर, त्यामुळे हा व्हिडिओ थोडा आपण अनस्किप न करता पूर्ण बघा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, फर्स्ट टाईम व्हिडिओ बघत असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही आता, तर बघा मित्रांनो, दर वर्षाला पन्नास लाख नोकऱ्या तयार करा, तर पंतप्रधानांच्या सर्व कॅबिनेट मंत्र्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता, मोदी सरकारने तिसऱ्या टर्ममध्ये देशातील तरुणांना रोजगार देण्यास सर्वोच्च प्राधान्य दिले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः आपल्या सर्व कॅबिनेट मंत्र्यांना स्वतंत्रपणे बोलवून रोजगार वाढवण्यासाठी धोरणे बनवण्याच्या सूचना देत आहेत. तर तिसरी इनिंग सुरू केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रोजगार वाढवण्याला सर्वात मोठे प्राधान्य दिले आहे व सर्व कॅबिनेट मंत्र्यांना स्वतंत्रपणे बोलवून पंतप्रधान मोदी देशात रोजगार वाढतील अशी धोरणे बनवण्याच्या सूचना देत आहेत. तर बुधवारी पंतप्रधानांनी वेगवेगळ्या विषयांवर कॅबिनेट समितींच्या बैठका केल्या आहेत आणि कॅबिनेट कमिटींमध्ये रोजगार आणि कौशल्य विकास समावेश असून यामध्ये पंतप्रधानांनी मोदींव्यतिरिक्त संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, गृहमंत्री अमित शहा यांच्यासह केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, निर्मला सीतारामन आणि पियुष गोयल असे धर्मेंद्र प्रधान, अश्विनी वैष्णव, भूपेंद्र यादव आणि सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंह शेखावत, तर हरदीप सिंग पुरी आणि कामगार रोजगार मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांचाही समितीमध्ये समावेश आहे. तर मित्रांनो, यांचा उद्देश आता एकच आहे पुढे की बघू शकता तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये आता कोणत्या खात्यामध्ये सर्वाधिक नोकऱ्या असणार आहेत. बघू शकता की संरक्षण खाते आहे, पोस्ट खाते आहे. ठीक आहे, पंतप्रधान मोदींचा संपूर्ण भर जो आहे तो एका वर्षात पन्नास लाख नोकऱ्या वाढवणार आहेत. यातील सर्वात जास्त संख्या संरक्षण, रेल्वे आणि पोस्ट ऑफिस तर मंत्रालयाकडून असणार आहेत. तर वस्त्र उद्योग मंत्रालय रोजगार वाढवण्यासाठी संपूर्ण नेटवर्क तयार करण्यास सांगत आहेत. तर बघू शकता मित्रांनो, कारण मित्रांनो बघू शकता आता बघू शकता मी पी एम ओ अंतर्गत सचिवांना सर्व सचिवांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. सर्व कॅबिनेट मंत्र्यांना एका प्रकारे रोजगार वाढावा असे थेट सांगण्यात आले आहे असून खुद पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कार्यालयातून सर्व मंत्रालयांच्या सचिवांची या संदर्भात सूचना दिल्या आहेत. दोन हजार चोवीसचा जनादेश मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आणि संविधान रद्द करण्याच्या मुद्द्यावर आला आहे, हे विशेष आहे. आणि चारशे पार करण्याचा जो नारा होता भाजपाचा, त्यावेळी बघा केवळ त्यांना दोनशे चाळीस सीटांवर समाधान मानावे लागले आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रथमच आघाडीचे सरकार चालवत असल्याचे समोर येत आहे. त्यामुळे बघू शकता आता दोन हजार चोवीसमध्ये सर्वात मोठा प्रश्न आहे हा रोजगार. तर रोजगार निर्मितीवर जास्त आता भर देण्याचं सुरुवात चालू आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही बघू शकता की आता सर्वात मोठी ही अपडेट आहे. तर अशाच नवनवीन अपडेट ही माहिती नवीन तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.